सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news network. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. पुण्यात हेलिकॉप्टर कोसळून तिघांचा मृत्यू. बातमी येत आहे खंडाळा प्रतिनिधी पांडुरंग कुंभार यांच्याकडून. पुण्याच्या बावधनमध्ये हेलिकॉप्टर कोसळल्याने तिघांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. घटनास्थळी हिंजवडी पोलीस दाखल झाले आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पुण्यातील बावधनमध्ये 6:45च्या सुमारास हेलिकॉप्टर कोसळले. या दुर्घटनेत 3 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती हिंजवडी पोलिसांनी दिली आहे. धुकं असल्याने बराच वेळ हेलिकॉप्टर आकाशामध्ये घिरट्या घेत होते. अखेर ते क्रॅश झालं आणि जमिनीवर कोसळलं. घटनेची माहिती मिळताच हिंजवडी पोलीस पोहोचले. पिंपरी चिंचवडचे पोलीस आयुक्त विनय कुमार चौबे म्हणाले, या अपघातामध्ये तिघांचा मृत्यू झालेला आहे. हे हेलिकॉप्टर मुंबईच्या जुहूमधील ऑक्सफोर्ड गोल्फ कोर्स रिसॉर्टला जात होते. घटनेची माहिती मिळताच आमचं पथक मदतीसाठी घटनास्थळी रवाना झाली आहेत. स्थानिक पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गिरीश कुमार पिल्ले, प्रीतमचंद भरद्वाज आणि परमजीत अशी या अपघातामध्ये मृत्यू झालेल्या तिघांची नावं आहेत.